Lokkranti न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी Kishor mache. सुरुवात करू आजच्या विशेष बातमीस.
तुळजाभवानी संचलित सोनिया गांधी पॉलिटेक्निक व sakal yin आयोजित निवडणूक 2024-25 यामध्ये आज निवडणूक प्रक्रिया पार पडली बॅलेट पेपरवरती. यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी मतदार म्हणून भाग घेतला व बॅलेट पेपरवरती सर्वांनी मतदान केलं. 11 ते 2 या वेळेमध्ये मतदान करून साधारणतः 3 वाजेपर्यंत आम्ही सर्व निकाल डिक्लेअर केला. यामध्ये सर्व विजयी उमेदवार आहेत, त्यांचं मी प्रथमतः संस्थेच्या वतीने स्वागत करतो. यामध्ये अध्यक्ष म्हणून श्रेयस जामदार याची निवड झालेली आहे. उपाध्यक्ष म्हणून हर्ष माने, दिग्विजय होले सचिव म्हणून, ओम बावधनकर संघटक म्हणून निवड झालेली आहे. आज हे जे निवडून आलेले विद्यार्थी आहेत यांना जिल्ह्यामध्ये काम करण्याची संधी मिळणार आहे. जिल्ह्यामधनं त्यांच्यापैकी काही विद्यार्थ्यांची एक छोटं मंत्रिमंडळ स्थापन होणार आहे. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री, पर्यावरण मंत्री या विविध क्षेत्रामध्ये त्यांना काम करण्याची संधी मिळणार आहे आणि शेवटी त्यांचं मुंबई येथे अधिवेशन होणार आहे. समाजामध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्याविषयी त्यांना काम करण्याची अशामध्ये संधी मिळणार आहे. ह्या चारही उमेदवारांचं मी संस्थेच्या वतीनं संस्थेचे अध्यक्ष आदरणीय सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय राजेंद्रदादा नागवडे यांच्या वतीनं, सचिव अनुराधाताई नागवडे यांच्या वतीनं स्वागत करतो आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी प्रताप सिंह नागणे सर, कम्प्युटर डिपार्टमेंटचा इन्चार्ज आहे. आज या ठिकाणी सोनिया गांधी पॉलिटेक्निकमध्ये yin ministry सकाळतर्फे जे झालेलं मतदान आहे त्याच्यामध्ये आपल्या कॉलेजमधून टोटल 632 विद्यार्थ्यांनी मतदान केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्या कॉलेजमधील 5 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला होता. त्या 5 विद्यार्थ्यांपैकी एक नंबरचा विद्यार्थी आहे श्रेयस जामदार. त्याने टोटल 632 पैकी 244 मतदान त्याला जास्त 244 मतदान पडलेलं आहेत. 2 नंबरला आहे हर्ष भारत माने, हा उपाध्यक्ष झालेला आहे, त्याला 2 नंबरला मतदान पडलेलं आहे. 3 नंबर आहे दिग्विजय होले, त्याला एकूण मतदानापैकी 127 मतदान पडलेलं आहे. 4 नंबर आहे ओम बावधनकर, त्याला एकूण मतदानापैकी 98 मतदान पडलेलं आहे. आणि 5 नंबरला आहे तेजस रणसिंग, त्याला एकूण 16 मतदान पडलेलं आहे आणि एकूण मतदानापैकी 10 मते हे बाद झालेले आहेत. तर यामध्ये श्रेयस जामदार या विद्यार्थ्याला साधारणतः 109 मताने त्याचा विजय झालेला आणि तो YN मिनिस्ट्रीचा अध्यक्ष झालेला आहे.
मी श्रेयस सचिन जामदार, सोनिया गांधी पॉलिटेक्निकमधून बोलतो. तर आज या ठिकाणी सकाळी yin ministry या उपक्रमातून घेण्यात येणाऱ्या निवडणुका तर आमच्या कॉलेजमध्ये पार पडल्या. तर मी या सकाळी इनचा निवडणुकांमध्ये ह्याच्यातर्फे भरघोस मतांनी मला या कॉलेजमधून विद्यार्थ्यांनी निवडून दिलं आहे. या कॉलेजचा एक अध्यक्षपदाचा प्रतिनिधित्व मी करणार आहे इथून पुढं. तर मी आता सकाळपासून जेवढे प्रकल्प आहेत तेवढे आपल्या सोनिया गांधी पॉलिटेक्निकला आणण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्या प्रकल्पांमध्ये, त्या उपक्रमांमध्ये विद्यार्थ्यांना पूर्णपणे सहभागी करून देण्याचा एक प्रयत्न करणार आहे आणि त्या सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना बक्षिसं मिळवून देण्याचा एक प्रयत्न करणार आहे.
नमस्कार, मी हर्ष भारत माने. माझी sakal yin ministry या माध्यमातून उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. सो मी बाकीचे आता विद्यार्थ्यांना सहकार्य, सर्व अडीअडचणी त्यांच्या असतात त्या सोडवण्यात मी पाठबळ असेल त्यांच्याशी. एक टीम म्हणेल, टीम म्हणून मी काम करेल, त्याला मदत असेल माझी कायम.
सकाळींच्या इलेक्शनसाठी सर्व विद्यार्थी व विद्यार्थ्यांनी योग्य ते मतदान करून श्रेयस सचिन जामदार याला अध्यक्षपदासाठी निवडून देऊन व हर्ष भारत माने याला उपाध्यक्षपदासाठी निवडून देऊन सगळ्यांनी आनंद व्यक्त केलेला आहे आत्ताच. व सर्व विद्यार्थ्यांचे मी मनापासून आभार मानतो. योग्य ती निवडणूक आपल्या कॉलेजमध्ये पार पडली व EVMमध्ये घोटाळा असल्यामुळे आपण सर्वांनी बॅलेट पेपरचा शिक्का मारून मतदान केल्याबद्दल मी सर्व विद्यार्थ्यांचं व विद्यार्थिनींचं मनापासून आभार मानतो.
Lokkranti News हा चॅनल आमच्यापर्यंत आला त्याबद्दल त्यांचेही मनापासून आभार. तर आपल्या सकाळच्या वतीने आणि आपल्या कॉलेजच्या वतीने मी एक आभार मानतो आणि थांबतो.